तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. आता शिवाजी पार्कसाठी उद्धव सेना उत्सुक, बीकेसीसाठीही प्रयत्न, मनसेचा प्रचार सभा घेण्यासाठी नकार. आम्ही हे करू नावाने मनसेचा जाहीरनामा प्रसिद्ध, कुणासोबत जाण्याची वेळ आलीच तर जाहीरनामा हे उत्तर असेल, राज ठाकरे यांचं वक्तव्य. 18 व 19 नोव्हेंबरला सरसकट शाळांना सुट्टी नाही, परिपत्रकामुळे संभ्रम निर्माण झाल्याने सुट्ट्यांच्या संदर्भात शिक्षण आयुक्तांचे स्पष्टीकरण. महाविकास आघाडी म्हणजे औरंगजेब फॅन क्लब, हिंगोलीच्या सभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे टीकास्त्र. उद्धव पवारांचा वक्फ बोर्ड कायद्याला विरोध, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा विरोधकांना इशारा, बदल होणारच, 1 मिलियन डॉलरची अर्थव्यवस्था करून महाराष्ट्र सक्षम करणार. दिल्लीची हवा विषारी, 5वीपर्यंत शाळा बंद, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि राजस्थानच्या बसेसवर बंदी, धोकादायक पातळी गाठली. शरद पवारांची इचलकरंजीत भर पावसात सभा, मी भाषण केले की पाऊस पडतो व निकालही चांगला लागतो, महाराष्ट्र फडणवीसांच्या हातात जाऊ देणार नाही. महिलांसाठीच्या योजनांवर दरवर्षी 2 लाख कोटी, निवडणुका जिंकण्यासाठी पक्षांकडून पैशाचा ओघ. माझ्या हातात सत्ता आल्यास 48 तासात भोंगे उतरवील असा ठाम विश्वास मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केला. वाहनांना पसंतीचा क्रमांक आता मिळणार ऑनलाईन, सॉफ्टवेअर होणार कार्यान्वित, कार्यालयात जाण्याची कटकट संपली. बिश्नोईच्या हिटलिस्टवर कॉमेडियन मुनव्वर फारुकी आणि श्रद्धा वालकरचा मारेकरी आफताब पुनावाला यांच्या सुरक्षेत वाढ. प्रियांका गांधी यांचा उद्या विदर्भात प्रचाराचा झंझावात, वडसा येथे जाहीर सभा, नागपुरात रोड शो. विमानात बिघाड, पंतप्रधान मोदी 2 तास ताटकळले, राहुल गांधींच्या हेलिकॉप्टरचाही खोळंबा, निवडणूक आयोगाने हस्तक्षेप करण्याची काँग्रेसची मागणी. कांद्याची साठेबाजी कराल तर होईल कडक कारवाई, वाढत्या दराचा फटका, मुख्यमंत्र्यांकडून निर्देश, माहिती देण्याचे आवाहन. राज्यात 2086 अपक्ष उमेदवार नशीब आजमावणार, 158 पक्ष निवडणूक रिंगणात, बहुजन समाज पक्षाचे सर्वाधिक 237 उमेदवार. देवेंद्र फडणवीसांचा खळबळजनक गौप्यस्फोट, म्हणाले शरद पवारांच्या पत्रामुळेच महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागली. मला कॉमन मॅनला सुपरमॅन बनवायचंय, ज्यांनी खोडा घातला त्यांना जोडा दाखवा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आश्वासन, 3000 रुपये देण्याच्या विरोधकांच्या थापा. दिल्लीत 5 लाख वाहनांवर बंदी, प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजना, अनावश्यक प्रकल्प स्थगित, वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर शाळा ऑनलाईन.
पोलिसांना रेतीचे वाहन जप्तीचा अधिकार नाही, कोर्टाचा निर्णय, तहसीलदारच करू शकतात कारवाई. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.